News MH29, आवाज सर्वसामान्यांचा.
त्या खाजगी शिकवणी चालविणाऱ्या नराधमास कठोर शिक्षा करा, संयुक्त पत्रकार संघ उमरखेड याची मागणी. गुरु शिष्याच्या पवित्र नात्याला काळीमा फासणाऱ्या ढाणकी येथील नराधमास कठोरात कठोर शिक्षा करण्याबाबत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांना उपविभागीय अधिकारी उमरखेड कार्यालयामार्फत संयुक्त पत्रकार संघ उमरखेडने निषेध व्यक्त करत निवेदन दिले आहे. ढाणकी येथील खाजगी शिकवणी घेणाऱ्या संदेश गुंडेकर वय वर्ष 27 याच्याकडे शिकवणी वर्गाकरिता गरीब हलाखीच्या परिस्थितीत आपल्या लेकीला शिकविणाऱ्या आईवडिलांनी शिकवणी वर्ग लावला होता. याचा फायदा घेत संदेश गुंडेकर या नराधमाने सदर मुलीच्या कौटुंबिक परिस्थितीचा फायदा घेत बलात्कार करून अल्पवयीन चिमुकल्या मुलीस मृत्यूच्या खाईत लोटले असून या समाज विघातक घटनेचा संयुक्त पत्रकार संघ उमरखेडकडून जाहीर निषेध व्यक्त करून मुख्यमंत्री यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सदर शिक्षक कोणत्या विभागाच्या परवानगीने खाजगी शिकवणी चालवित होता याची चौकशी करावी. तसेच शहरी व ग्रामीण भागात खाजगी शिकवणी वर्गाने जोर धरला असून या शिकवणी वर्गाच्या माध्यमातून पालक वर्गाची आर्थिक पिळवणूक केल्या जात आहे. अशा खाजगी शिकवणी चालविणाऱ्या ना परवानगी चालविणाऱ्या अशा कोचिंग क्लासेसला परवानगी दिली कोणी आणि दिली असेल तर ती कोणामार्फत मिळाली याची योग्य ती चौकशी करण्यात येऊन सामान्य पालक वर्गाच्या होणाऱ्या आर्थिक लुटीस थांबविण्याबाबत तसेच गुरु शिष्याच्या पवित्र नात्याला काळीमा फासणाऱ्या खाजगी शिकवणी चालविणाऱ्या ढाणकी येथील त्या नराधमास कठोरात कठोर शिक्षा करावी, जेणेकरून असे कृत्य करणाऱ्या प्रवृत्तीस आळा बसावा व त्या चिमुकल्या मुलीस मरणोपरांत न्याय मिळवून देण्याबाबत तत्काळ कार्यवाही करण्यात यावी, अशी विनंती संयुक्त पत्रकार संघ उमरखेडकडून देण्यात आलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी त्यांनी दिली काही प्रतिक्रिया.
ढाणकी येथील नराधम संदेश गुंडेकर हा खाजगी शिकवणी चालवितो. याच्या शिकवणी वर्गात एक अल्पवयीन गरीब घरातील विद्यार्थिनी शिकवणीकरता येत असता त्या नराधमाने सदर अल्पवयीन मुलीस जाळ्यात फसून तिच्यावर बलात्कार करून तिला आज मृत्यूच्या सदनी पाठवले. त्या नराधमास न्यायव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून जी शिक्षा देण्यात येईल त्याच्यापेक्षा कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी. ती शिक्षा का देण्यात यावी? कारण अशा नराधमास 3 महिने पोलीस प्रशासन सांभाळणार, परत त्याची वैद्यकीय चाचणी, परत न्यायव्यवस्थेत जो वेळ जाईल हा वेळ आणि पैसा वाचल. याला जनतेच्या हवाली करून जनतेकडून याची शिक्षा ठरवण्याचा अधिकार देण्याची तरतूद करण्यात यावी.
याबद्दल संयुक्त पत्रकार संघ उमरखेडतर्फे माननीय उपविभागीय अधिकारी साहेब उमरखेड यांच्या मार्फत आम्ही मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांना निवेदन दिले आहे.